एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, ज्या संख्येचे पाच टक्के हे पंचवीस आहे ती संख्या खालीलपैकी कोणती? परीक्षेत आलेला प्रश्न आहे मित्रांनो, प्रत्येक प्रश्न परीक्षेत आलेला घेत आहे आपण. ठीक आहे, ज्या संख्येचे पाच टक्के, आता बघा ज्या संख्येचे, आता संख्या तुम्हाला माहिती आहे की ती तर शोधायची आहे, तर तुम्हाला संख्या माहीत नसताना आपण एक्स गृहीत धरत असतो. ठीक आहे, या संख्येचे एक्स ही संख्या झाली, या संख्येचे बघा इथे लक्षात घ्या, इथे चे दिलेलं आहे ना संख्येचे, तर ही संख्या चेचा अर्थ काय झाला मित्रांनो, गुणाकार, गणिताच्या भाषेत कंचे भागुबेवनुसार. ठीक आहे, चे पाच टक्के या संख्येचे काय झाले मित्रांनो पाच टक्के. लक्षात घ्या, मी पूर्ण हे वाक्याला गणिताच्या भाषेत मांडून दाखवत आहे. एक्स चे म्हणजे गुणाकार पाच टक्के हे पंचवीस आहे. बघा हेचा अर्थ काय झाला मित्रांनो, हे जे हे दिलेलं आहे हे म्हणजे बरोबरचं चिन्ह आहे, पंचवीस आहे, पंचवीस आहे. ती संख्या खालीलपैकी कोणती? आता इथे ती संख्या म्हणजे कोणती, एक्स म्हणजे ती संख्या झाली, समजलं का? ती संख्या म्हणजे काय झालं मित्रांनो एक्स. तर आपल्याला एक्स बरोबर क्वेश्चन मार्क हे शोधायचं आहे. तर इथे काय उरलंय मित्रांनो, एक्स शोधायचं, ते एक्सला याच बाजूला ठेवा आणि प्रत्येक कं चिन्ह आणि जे व्हॅल्यू दिलेली आहे त्याला बरोबरचे त्या साईडला पाठवा. आता बघा इथे पर्सेंटेजचं चिन्ह मी जर नाहीसं केलं तर इथे काय होणार आहे मित्रांनो, एक छेद शंभर. तर आता इथे काय झालं मित्रांनो बघा, एक्स बरोबर हे पंचवीस जसेच्या तसे, हे छेदामध्ये शंभर आहे, हे झाले गुणेला शंभर. ठीक आहे, हे वरती अंशामध्ये पाच आहे, इथे गेले तर छेदामध्ये पाच झाले, तर पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, म्हणजे पाच गुणेला शंभरचं उत्तर काय आलं मित्रांनो पाचशे. समजलं का मित्रांनो किती सोपं आहे? हे जे वाक्य दिलेलं असते या वाक्याला तुम्हाला गणिताच्या याच्यात मांडता आलं पाहिजे, समजलं?